सध्या आम्ही बुटीबोरी येथे आहे आणि बुटीबोरी नगर पंचायतीचं जे निवडणुका होणार आहे त्यात भाजपने जे आहे दोन नगरसेवक जे बिनविरोध निवडून आले आहेत. बबलू गौतम जे आहेत माजी नगर अध्यक्ष आहेत. पहिले आपण जे निवडून आले त्यांच्याशी बोलूया. ताई, काय सांगणार, बिनविरोध निवडून आले भाजपकडून, तुम्ही काय सांगाल?
मी खूप खुश आहे. मी प्रथमच उभी आहे इथे आणि मी सर्वप्रथम मी पहिले नगराध्यक्ष जे बबलूभाऊजी गौतम आणि मुन्नाभाऊजी जयस्वाल यांचे खूप आभारी आहे की त्यांनी मला या निवडणुकीमध्ये उभे राहण्याची ही प्रथम संधी दिलेली आहे. खरंच मी त्यांचे मनापासून आभार आहे. तसेच मी जनतेची सुद्धा आभारी आहे की त्यांनी आमच्यावर विश्वास ठेवला, आम्हाला सहकार्य केलं आणि आम्हाला बिनविरोधी निवडून आण आण आणण्यात आलं. त्याबद्दल मी खरंच जनतेचे मनपूर्वक आभार मानते.
निवडणूक लढलेत नाही, जिंकूनच गेले, म्हणजे किती किस्मत.
नाही, विश हां, ते किस्मतच म्हणजे जनतेचा खूप विश्वास होता आमच्यावर, त्याच्यामुळे आम्ही बिनविरोधी निवडून आलो.
विरोधकच नव्हते ना.
हा, ते तर आहेच, पण जनतेचा विश्वास होता ना आमच्यावर, बस.
मुन्ना जयस्वालजी, आपणही निवडून आले आहेत, म्हणजे विरोधकच नाही आहे सध्या तुमच्यासाठी.
नाही, मागच्या साडेसहा वर्षापासनं आमदार समीरभाऊ मेघे यांच्या मदतीने व बबलूभाऊ गौतम यांच्या अथक प्रयत्नाने यांच्या नेतृत्वात मागं नगर परिषदमध्ये मागच्या साडेसहा वर्षापासून आम्ही कार्य करतो. पाच वर्ष आम्ही नगरसेवक म्हणून काम केले आणि मागच्या दीड वर्षापासून पदावरून मुक्त पदमुक्त झाल्यानंतरही लोकांच्या संपर्कातून लोकांचे अडीअडचणीचे प्रश्न सोडवण्याचे प्रयत्न केले आणि त्या प्रयत्न केल्यामुळे लोकांचे नागरिकांचे कामं केल्यामुळे माझ्या विरोधात म्हणजे विरोधकांना उमेदवार देता आला नाही किंवा विरोधकांच्याकडनं उमेदवार कोणी स्वीकारायला तयार नव्हता किंवा विरोधक उभा व्हायला तयार नव्हता असंही म्हणता येईल. म्हणून मी निर्विरोधक निवडून आलेलो आहे.
आता काय आपल्या प्रभागातील लोकांसाठी कोणती समस्या आहे जे तुम्हाला वाटतं की दूर केली पाहिजे?
नाही, माझ्या प्रभागात अजूनही थोडेसे बरेचसे कामं बाकी आहे. त्याचं कारण आहे की आत्ता अठरा एप्रिल दोन हजार अठराला नगरपालिका म्हणजे ग्रामपंचायतचं स्वरूप नगरपालिकेमध्ये आलेलं आहे. आता त्याच्यानंतर एका मागच्या पाच वर्षाच्या काळात बबलू भाऊनी समीर भाऊनी खूप म्हणजे मदत केली. बबलू भाऊनी मागणी केली, समीर भाऊनी शासनाकडनं पाठपुरावा करून पैसे मागितले, पैसे आले, तरी पण थोडंसं थोडेफार कामं बाकी आहे. जसं आता आपण म्हणता येईल की थोडेफार रस्ते बाकी आहे, थोडेफार नाल्या बाकी आहे. त्याच्यानंतर आपण म्हणू की गार्डन आहे, डेव्हलपमेंटचे गार्डन्सचे कामं आहे. या पद्धतीची जे कामं बाकी आहे या पाच वर्षात आम्ही करण्याचा प्रयत्न करू. तरी विकास पूर्ण कधी होत नाही, करण्याचा अथक प्रयत्न आम्ही करू.
ते निरंतर प्रक्रिया.
हां हां करू, अवश्य करू.
बबलू गौतमजी आहेत जे बुटीबोरी नगर परिषदेचे पहिले नगराध्यक्ष होते. सर, काय सांगणार, आता आपण जे आहे नगरसेवकासाठी उभे झाले आहेत, रोस्टर चेंज झाला आहे, त्याबद्दल काय सांगाल?
एकच लक्ष आहे विकास, आणि विकासासाठी तिथे उभे झालो का आणि इथे उभे झालो का, त्याच्यात काही वाद नाही आहे. फक्त विकास डोळ्याच्या समोर असला तर कुठेही उभं झालो तरी विकास होणार आहे. आणि
तर तुमचं म्हणजे आता असं आहे की बुटीबोरीमध्ये तुम्ही जे मागील पाच वर्षात काम केलं त्याच्यावरच वोट पडणार आहे. काय काम केलं जनतेला सांगा.
नऊशे सदुसष्ट काम केले आहे. राज्यात पहिला क्रमांक असेल. हजाराला फक्त तीस काम शिल्लक आहे. नवीन नगरपालिका एक हजार कामाला जाते समोर, तर तिथे लोकप्रतिनिधी निवडून आलेल्यांनी किती अथक परिश्रम घेतला असेल आणि ने नेत्यांचा किती विश्वास प्राप्त केला असेल. इतकी मोठी निधी दोनशे पंच्याहत्तर कोटी रुपये एका नगरपालिकेला नवीन, हे आश्चर्य आहे. त्याच्यातही अडीच वर्ष सरकार नव्हती, अडीचच वर्ष होती आणि त्याच्यातही निवड प्रत्येक विभागात करण्यात आली की रस्तेही केले आहे, इलेक्ट्रिकचंही घेतलं, बगीचेही केले, स्विमिंग पूलही केले, गार्डनही केले, नाल्याही केल्या, धार्मिक स्थळंही सुधरवण्याचा प्रयत्न केला ठिकठिकाणी, म्युरल्स घेतले शिवाजी महाराजांचे, स्टेडियम्स घेतले आहे लहान मुलांसाठी, खेळणी केली आहे. या सगळे असे इन्व्हॉल्व, स्मशानभूमी स्मशानभूमी पूर्ण परिसरात नाही अशी स्मशानभूमी केली, नाही तर नदीच्या काठावर ते अंतिम संस्कार होत होतं, ते ते इतक्या मोठ्या दुःखात ते वाटत नव्हतं, इच्छा नव्हती त्या दुःखी परिवारांची, ते सुंदर केलं आहे, पाहण्यालायक आहे. मला तर वाटते की तुम्ही त्यांची शूटिंग करा स्मशानभूमीची, दुसऱ्यांनाही त्याच्यात कुठेतरी एक कल्पना मिळेल की आपण प्रत्येक गोष्ट तर चांगली करतो, परंतु दुःखात असल्यानंतर विसर पडतो, तेही आम्ही पूर्ण करण्याचा प्रयत्न केला. तर अशा प्रकारे विकासाला सामोर गेलो. समोरचे जे शिल्लक विजन आहे ते आता आमची येणारी टीम शंभर टक्के बुटीबोरीची जनता विश्वास दाखवणार आहे. बावीस आहे, एकवीस नगरसेवक, एक नगराध्यक्ष दुधेताई आमच्या, बावीसचे बावीस तुम्हाला पुढच्या आठवड्यात दिसतील. लोकांचा आशीर्वाद, जिथे जिथे चाललो तिथे लोकांचा स्वतः आशीर्वाद आहे. पहा आता इथे जनता आहे, इथे सगळ्यांना भेटलो, त्यांचं म्हणणं आहे की तुम्ही तिकडे पहा जिकडे थोडंसं शंका असेल, इकडे आम्हीच उमेदवार आहे, आम्हीच काम करणार, आम्हीच निवडून देऊ, असे लोक म्हणतात.
काँग्रेसचं चिन्हच गोठलं आहे आपल्या बुटीबोरीत आणि काँग्रेस लढतच नाही आहे एका प्रकारे आणि ते समर्थन करतायत आदिवासी गोंडवाना पार्टीला. काय सांगणार, काँग्रेसचे मोठे मोठे नेते येऊन ते प्रचार करायला आता तयार झालेले आहेत, आले कदाचित.
आता ते त्यांचा अंतर्गत वाद होता, विवाद होता की ते सगळे एकत्र झाल्यानंतर बहुतांश लोकांना पंजा चालत नसेल म्हणून ते चिन्ह गोठवण्यात आले, परंतु लढत तर ते सगळे एकत्र झाले आहे. परंतु रिझल्ट तुम्हाला सांगतो, एकत्र बिहारलाही झाले होते, तर रिझल्ट नव्यानेच समोर आहे. बस तोच रिझल्ट बुटीबोरीला येईल. एकत्र झालं याचा अर्थ शक्ती खूप मोठी नसते. पाच पांडवचा आदर्श डोळ्याच्या समोर ठेवायला पाहिजे, कौरवांचा ठेवून काही अर्थ नाही आहे. म्हणून पाच पांडव जिंकणार आहे.
नाही, पण राष्ट्रीय पार्टी आहे काँग्रेस आणि बुटीबोरीसारखा इतका मोठा इंडस्ट्रियल एरियामध्ये ते लढतच नाही आहे एका प्रकारे, त्यांना चिन्हच लढत नाही आहे, तुमच्यासाठी फायदा आहे?
फायदा म्हणताच येईल, कारण तसंही लढले असते तरी फायदाच होता. मागचाही रिझल्ट शंभर टक्केच आला आणि आता तर एक हजार कामं आहे आमच्यासोबत, आशीर्वाद आहे.
शासन आहे आमच्यासोबत, आमदार इतके चांगले आहे, विकास पुरुष समीर भाऊ मेघे आमदार आहे. शंभर टक्के जर ते लढलेही असते तरी तेच होणार होतं जे आता होणार आहे. म्हणून असा विशेष काही खूप मोठा फायदा झाला सांगता येणार नाही. शेवटी लढून तर राहिले सगळे मिळून.
तर आता येणाऱ्या पाच वर्षासाठी जर सत्ता इथे जर भाजपची बसली परत, तर काय तुम्हाला प्रायोरिटी म्हणून कोणत्या गोष्टी वाटते की हे तीन प्रायोरिटी आपली?
एक तर पाणी पुरवठा चालू करून राहिलो, तिथं वर्किंगवर आहे काम, एंडिंगवर आहे. संपूर्ण शहरासाठी पन्नास वर्षासाठी ट्वेंटी फोर बाय सेवन बंद नाही होणार फिल्टर पाणी. दुसरं इथे हॉस्पिटल नाही आहे, तर जवळपास शंभर खाटाचं तरी हॉस्पिटल आम्ही नगरपालिकेकडून करणार, कारण ते तो खूप मोठा प्रश्न आहे, खूप वर्षाचा प्रश्न आहे. हे पाच वर्ष आम्हाला रस्ते नालीचे तितके कामे शिल्लक नाही राहिले. ते केल्यानंतर जे काही आमचा मास्टर प्लॅनमध्ये आमचा निधी येत असतो त्याच्यात आम्ही हॉस्पिटल्स, शाळा नाही आहे, शाळा आहे परंतु खूप महागड्या शाळा आहे, एक एक दीड दीड लाख रुपये वर्षाचे लागतात पालकवर्गांना. तर आम्ही नगरपालिकेची सुंदर डिजिटल शाळा जिथे जवळपास सात हजार विद्यार्थी शिकू शकेल असं ते शाळेची निर्माण करणार आहोत. इथे विश्रामगृह नाही आहे, विश्रामगृह आम्हाला बनवायचं आहे. इथे सांस्कृतिक हॉल नाही आहे, मंगल कार्यालय नाही आहे, तर ते सांस्कृतिक हॉल आम्ही सामोरं जाणार आहोत, जेणेकरून हजार अकराशे रुपयात आमच्या मिडल क्लास नागरिकांना लग्नासाठी मुलींच्या किंवा दुसऱ्या कार्यक्रमासाठी अकराशे रुपयात ते हॉल मिळेल. अशा प्रकारे इलेक्ट्रिक अंडरग्राऊंड करायची आम्हाला. आम्ही आमचं इस्टिमेट काढलं आहे, चाळीस कोटीचं इस्टिमेट आहे. संपूर्ण बुटीबोरीत जितके तार ॲक्सिडेंट होतात, पावसाळ्यात लाईट जाते, तारं हालतात, तार तारं तुटतात, संपूर्ण बुटीबोरी शहर हा नागपूर जिल्ह्यात एकमेव शहर मला वाटते असं राहील जे पूर्ण अंडरग्राऊंड आहे. अशा प्रकारे आमचे विजन्स आहे. स्टेडियम नाही आहे इथे, स्टेडियमचं आहे, इंडोर स्टेडियम आहे, स्विमिंग पूल नाही आहे. आजच्या काळात आम्ही तर ठीक आहे, नदी त्यावेळेस नदी होती तर आम्ही नदीला जाऊन आम्हाला स्विमिंग आताही येते, परंतु आज या काळात नदीला कोणी जात नाही. जेव्हा आई वडील आपल्या मुलांना कुठे ट्रिपवर पाठवते तेव्हा घाबरून राहते संध्याकाळपर्यंत की माझा मुलगा बा पाण्यात तर नाही तिथे खेळत असेल, म्हणून जायच्या पहिले प्रत्येक पालक हे सांगते मुलांना पाण्यापासून दूर राहतो. परंतु आम्ही असं करून दाखवील की आई किंवा पालक हे म्हणेल, वडील म्हणेल की बेटा तू चालला तर तिथे स्विमिंग करतो, असं आम्ही शिकवण्याचा प्रयत्न करू. खूप मोठा स्विमिंग पूलची निर्मिती आम्ही बुटीबोरीत करू. असे कितीतरी इनोव्हेटिव्ह प्रश्न आहेत, ते सगळे आम्ही समोर करणार, शंभर टक्के करणार, कारण शंभर टक्के करून दाखवलं आहे, डोळ्यांनी दिसत आहे आणि हे सांगितलेले कामं शंभर टक्के आम्ही करणार आहोत.
बुटीबोरी नगर परिषदेची निवडणूक आहे ते बबलू गौतम यांच्या चेहऱ्यावर लढण्यात येत आहे की कोणाला लढण्यात येत आहे?
नाही, असं काही नाही आहे, बबलू गौतमच नाही आहे, इथे समीर भाऊ मेघे यांच्याही चेहऱ्यावर लढण्यात येत आहे. इथे बावनकुळे साहेब इतकं आज त्यांनी जिल्हा नियोजन बदलून दिलं आहे. एकेकाळी असं आहे की पाच लाख येत होते, आता दहा दहा कोटी येतात विकासासाठी. त्यांनीही निधीची प्रथा बदलवली. इथे राज्याचे मुख्यमंत्री आहे, इथे मोदीजी आहे, सगळ्यांच्या चेहऱ्यामुळे ही निवडणूक आम्ही जिंकणार आहोत.
हे नवीन नगराध्यक्षाचे उमेदवार आहेत, ताई काय सांगणार, म्हणजे तुमच्या स- सोबत जे आहे एक अनुभवी व्यक्ती आहेत, किती फायदा होईल आणि काय सांगाल आता प नग तुम्ही जर नगराध्यक्ष बनले तर न- बुटीबोरीमध्ये काय चेंजेस होईल?
मी एवढंच सांगेल का जे भाऊंनी पाच वर्षामध्ये विकास केला, हे बुटीबोरी फक्त एक गाव होतं आणि या गावामध्ये रोड रस्ते कसे होते, तर या गावाचं एक सुंदर असं बुटीबोरी शहर बनवलं आणि या शहराचा फार मोठ्या जोराने त्यांनी पाच वर्षामध्ये विकास केला. तर आता भाऊंचे फार मोठे स्वप्न आहे आणि ते स्वप्न मी त्यांच्या सोबत राहून करील असं मला वाटते. कारण
भार तुमच्यावर जास्त नाही होईल का आता? भाऊचं खूप मोठं स्वप्न भाऊंना पाहायला, तुम्हाला ते पूर्ण करायचं आहे.
भाऊ जर माझ्यासोबत असले तर मला जास्त कठीण जाणार नाहीच, कारण का जो विकास आहे तो तर परिपूर्ण झालेलाच आहे. पण जे मोठे स्वप्न आहे, आपला जो इंडस्ट्रीत एरिया आहे, कामगार लोक आहेत, तर त्यांच्यासाठी जसं भाऊंनी म्हटलं का एखादी हॉस्पिटल पाहिजे किंवा एखादी चांगला हॉल पाहिजे किंवा एखादी शाळा पाहिजे. जे गरीब वर्ग आहे आपल्या बुटीबोरीमध्ये बाहेरून आलेला सर्व कामगार वर्ग आहे आणि इरासारख्या शाळेमध्ये शिकवू शकत नाहीत, म्हणून त्यांच्यासाठी जे त्यांचं स्वप्न आहे का नगर परिषदेची जी शाळा आहे तर ते आपण चांगली बनवू आणि जे गरीब मुलं आहे त्यांना समोर नेण्याचा शिक्षणाचा हा प्रयत्न जोराने करू. तर या भाऊसोबत मी राहून, कारण का मी एक महिला पडते तर भाऊचा साथ मला हवा आहे आणि मी त्यांच्यासोबत राहून सर्व या बुटीबोरीचा विकास करीन. का कारण का मलाही इथे येऊन चाळीस वर्ष झाले आणि या पाच वर्षाच्या अगोदर कसा विकास होता तर हे सर्वांना माहिती आहे. आणि पाच वर्षामध्ये हे शहर किती मोठं झालं, कारण का रेल्वे स्टेशनवरून बुटीबोरीला येईपर्यंत जे काही रस्ते होते ते एक महिला येऊ शकत नव्हती येऊ शकत नव्हती पण आता ती महिला एकटी या म्हाडापर्यंत येते. तर हे खूप मोठं भाऊंनी त्यांचं स्वप्न होतं आणि त्यांनी साकार केलं. कारण का आज बुटीबोरी आपली किती रोड, लाईट, रस्ते सर्व काही झालेलं आहे, पण जे मोठे स्वप्न आहे तर मी त्यांच्यासोबत राहून हे सर्व साकार करीन.
शेवटचा प्रश्न, तीन तारखेला काय होणार आहे?
तीन तारखेला तर भाऊ हे आमची जे जनता बी जे पी आहे हे सर्व जनतेचा साथ आहे आणि आम्हालाच ते निवडून देतील अशी मलासुद्धा अपेक्षा आहे. आणि जनतेचा सुद्धा मी त्यांना सर्वांना विनंती करते का हे जे आमचे वीस आता राहिलेले आहेत तर यांना तुम्ही सर्वांना निवडून द्या आणि खरोखरच हा विकास आपल्या बुटीबोरीत होईल, मी असे सर्वांना सांगते.